चंद्रपूरला वर्ल्ड मॅपवर नेण्यासाठी देवेंद्र फडणवीस कटिबद्ध असल्याचं अमृता फडणवीस यांनी म्हटलंय. भाजप आमदार किशोर जोरगेवार यांच्या पुढाकारानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जीवनावर आधारित चित्रप्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. या प्रदर्शनाला अमृता फडणवीस यांनी भेट दिली. यावेळी त्या बोलत होत्या.
ऑफ हाऊस म्हणून नेमणूक झाली होती. पहिला.
खूपच प्रख्यात असं शहर मानलं जातं आणि त्यात अजून खूप काही करायचं आहे, पण खूप काही होत आहे. जसं वेगवेगळे प्रकल्प आता जसं देवेंद्रजी आणतायत की ब्लॅक कोल सिटी म्हणून आपण ओळखतोच चंद्रपूरला. ताडोबा सग वर्ल्ड मॅपवर आहे, पण फक्त त्याला अजून मार्केटिंगची गरज आहे. तसंच इंडस्ट्रियलायझेशन आहे, मंदिरं जी आहेत ती थोडी अपग्रेड करायची गरज आहे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून. असं काही काही आपल्याला करायचं आहे, पण एक बेसिक चंद्रपूर कडे कोलपासनं तर जंगलांपर्यंत सगळं आहे जे आपल्याला पाहिजे आणि इतकी चांगली माणसं आहेत, तर आपल्याला फक्त याचा उपयोग करून आपल्याला चंद्रपूरला वर्ल्ड मॅपमध्ये आणण्यासाठी एक पॉलिटिकल will पाहिजे, जी देवेंद्रजींकडे आहेच, पण किशोरजी सारख्या नेत्यांकडे पण आहे, याचा आनंद आहे, ज्यामुळे चंद्रपूर लवकरात लवकर आपल्याला वर्ल्ड मॅपवर नीट दिसून पडेल.